हॅलो हॅलो काय?
हा माहोल आपण बघतोय, हा उत्साह बघतोय, रोषणाई बघतोय, ही प्रसन्न मन प्रसन्न करून सोडणारी अशी रोषणाई आहे. त्यासोबतच दगडूशेठच्या गणपतीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जितकी अवाढव्य मूर्ती तितकंच चेहऱ्यावरचं तेज आणि तितकीच प्रसन्नता वाटते. इतकी प्रसन्नता आज आपण स्वतः बघतोय, ती रोषणाई बघतोय, हा माहोल बघतोय. कार्यकर्ते सकाळपासून ज्या उत्साहात होते, सकाळी गणपतीची मिरवणुकीची सुरुवात झाली त्या सुरुवातीच्या ज्या उत्साहात होते तोच उत्साह अजूनपर्यंत टिकून आहे. आपण बघतोय या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर कुठलंही थकान नाही, कुठलंही थकल्याचा भाव दिसत नाही यांच्या चेहऱ्यावर. गणरायाची मिरवणूक, गणरायाचं विसर्जन ज्या क्षणी चालू झालं त्या क्षणी जो जोश होता, जी प्रसन्नता मनावर होती, जी प्रसन्नता चेहऱ्यावर होती कार्यकर्त्यांच्या, तीच चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि तेज अजूनही अखंड आहे. गणरायाचा मोठा आशीर्वाद आहे की सकाळी विसर्जनाच्या क्षणी जे कार्यकर्ते ताजे टवाने, ताजे टवटवीत वाटत होते तसाच चेहऱ्यावरचा भाव दिसतोय. अगदी एवढा वेळ झाला असला, 12-12 तास झाले जरी झाले असले तरी पण कुठलाही थकलेला कुठलाही चेहरा या कार्यकर्त्यांचा दिसत नाही. बघतोय आपण हा दगडूशेठ गणपतीची इथं आलेला आहे. बरोबर 3:20 झालेत. या 3:20 यावेळी अलका चौकातून दगडूशेठ असा पुढे आलेला आहे. शिवलिंग आणि आपण ऐकतोय गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, हा जयघोष आहे. बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती केली जाते. भोळे भावी भक्तजन विनंती करतायत की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशाही आवाजाचे जयघोष आपल्याला ऐकायला भेटतायत. शिवलिंग आणि नागशेष असं आपण वरती दृश्य पाहतोय. दगडूशेठ गणपती हा 3:20 दरम्यान अलका चौकात आलेला आहे. तिथून पुढे आता प्रस्थान केलं आहे. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशाही ध्वनी काही ठिकाणी ऐकायला मिळत आहेत आपल्याला. बाप्पांचा 10 दिवसाचा मुक्काम आज संपतोय. बाप्पा आज गावाला निघालेत असा आवेशात हे कार्यकर्ते. हा उत्साह बघतोय आपण, कार्यकर्त्यांचा उत्साह बघतोय. मोरया मोरया दगडूशेठ मोरया हा जयघोष आपण बघतोय.
मोरया
दगडूशेठ मोरया रे दगडूशेठ मोरया,
मोरया मोरया
मोरया मोरया,
दगडूशेठ मोरया रे दगडूशेठ मोरया,
दगडूशेठ मोरया रे दगडूशेठ मोरया. दगडूशेठ गणपतीचं विसर्जन करण्यासाठी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं बरोबर आता विसर्जन करण्यासाठी आलेलं आहे. ते विसर्जन होत आहे. बरोबर पहाटे 4:35 झालेले आहेत. या क्षणी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं विसर्जन करण्यात येत आहे. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशा आपण घोषणा ऐकतोय, अशा आपण जयघोष ऐकतोय. पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा ऐकतोय, जयघोष आपण ऐकतोय. हे पांचाळेश्वर घाटावरचं दृश्य आहे. आता बरोबर 4:34 झालेले आहेत. 4:34 क्षणी या श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं विसर्जन करण्यात येत आहे.
पहाटे 4 वाजून 33 मिनिटे आणि या क्षणी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं आता विसर्जन करण्यात येत आहे. बरोबर 4 वाजून 34 मिनिटं झालेले आहेत. या क्षणी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं पहाटे 4:30 वाजता बरोबर 4 वाजून 35 मिनिटाच्या दरम्यान विसर्जन झालेलं आहे. आपण आता बघितलं बरोबर 4 वाजून 35 मिनिटाचं पहाटे 4 वाजून 35 मिनिटं झाले आहेत आणि या क्षणी श्रीमंत दगडूशेठ गणपतीला गणपतीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. भाविकांचं आपण बघतोय, भक्तजनांचं बघतोय की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या हा जयघोष ऐकतोय. तितक्याच हक्कानं, तितक्याच प्रेमानं हा जयघोष बघतोय आपण, भाविकांचा भक्तांचा जयघोष बघतोय, आवाज बघतोय. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. आपल्या घरातील एखादी व्यक्ती बाहेर जात असताना आपण हक्कानं प्रेमानं तिला सांगत असतो की लवकर परत या, तितक्याच प्रेमानं, तितक्याच आत्मीयतेनं, किंबहुना त्याही पेक्षा आत्मीयतेनं, त्याही पेक्षा मोठ्या प्रेमानं हे भाविक सांगतायत की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. बरोबर 4 वाजून 35 मिनिटांनं या ठिकाणी पांचाळेश्वर घाटावर दगडूशेठ गणपतीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे.